हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. आज आपण बघूया, मी रव्याचे डोसे बनवले आहेत. खाण्यासाठी खूप छान आहे. आपण लहान लेकराला पण देऊ शकतो आणि आपण स्वतःही खूप आवडीनं खाऊ शकतो. असे मी हे र रव्याचे डोसे बनवले आहे. ते फक्त मी दोन पदार्थापासून बनवले आहे, एक मीठ आणि एक रवा. चला तर मग बघूया. मी सर्वप्रथम मिक्सर म मिक्सरच्या भांड्यामध्ये पावशेर रवा घेतला आहे. ते द बारीक दळून एक तास तरी मी भिजून देणार आहे. एक तासानंतर डोसे बनवणार आहे. बघू शकता एक तास झालेला आहे. आता आपला मी हे बनवण्यासाठी घेत आहे. ते खूप छान असं भिजले आहे. त्याच्यामध्ये मी आता मीठ टाकत आहे. दीड चमचे मी मीठ टाकून घेत आहे. नंतर जास्तच घट आहे, त्यामुळे थोडं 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 करून आपल्याला पाणी टाकायचं आहे. आधीच पाणी टाकायचं नाही, कारण की नंतर पातळ होऊन जाईल, म्हणून त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आता सर्व चांगलं हलवून घ्यायचं आहे. जास्त घट पण ठेवायचं आहे. आपण जसं भज्यांसाठी पीठ घालतो असं करायचं आहे. मी थोडं थोडं पाणी टाकून मग कालवत आहे. जास्तही पाणी टाकायचं आणि जास्त घट पण नाही, जास्त पातळ पण नाही, आपण मीडियम ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं आपल्याला एकसारखी धार लागली पाहिजे तरच आपल्याला आपले डोसे योग्य बनतात. मी आता तवा ठेवला आहे गॅसवर, त्याच्यात थोडं पाणी टाकून घेत आहे, कारण की तवा कडक गरम तापलेला राहतो. तवा पाणी टाकल्यानंतर तवा मेंटेन होतो, गरम झालेला असतो, त्यामुळे डोसेही करपत नाही आणि डोसेही चांगले होते. मी आधी याच्यामध्ये तेल टाकून घेत आहे. तेल टाकल्यानंतर मी एक हा डोसा छोटाच काढत आहे, कारण की पहिला पहिला द्वार राहतो तो बिघडतोच, त्यामुळे मी छोटाच काढला आहे. मी काढून घेतला. नंतर चांगला आपल्याला दोन्ही साईड भाजून घ्यायचा आहे हा डोसा. हे खाण्यासाठी खूपच छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही ट्रिक वापरून तुम्ही नक्की ट्राय करा. नक् आवडला तर नक्की चॅ लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आता आपल्याला मी हे उन्हातलीच्या साहाय्याने आपल्याला हळूच उलटायचे आहे, कारण की मोडू नये. हा आपला पहिला डोसा आहे, त्या कारण हळूच हा उलटून घ्यायचा आहे. एक पहिला डोसा झाल्यानंतर दुसरे आपोआप चांगले होत्या. दोन्ही साईड चांगले भाजून घ्यायचे आहे.
दोन्ही साईड चांगले भाजले आहे, तुम्ही बघू शकता किती छान जाळी आलेली आहे डोशांना. आता दुसरा डोसा मी करून घेत आहे. दुसरा मी त्याच्यावर पाणी टाकलं नाही, कारण की पहिले आपण दोन दोन डोसे केल्यानंतर मग पाणी टाकणार आहे. दुसरा डोसा मी बिना तेलाचा काढणार आहे, थोडंसं टाकणार आहे, जास्तही नाही बाकीच्या यांना, कारण की तेलकट खायला आपल्याला कोणालाच जास्त आवडत नाही, त्यामुळे मी थोडं थोडं टाकून घेत आहे. हा डोसा मी मोठा काढला आहे, बाकीचे पहिला फक्त होता तो फक्त छोटा काढला आहे. दोन्हीही साईडने चांगले, फक्त एक लक्षात ठेवायचं, दोन्ही साईडने चांगले भाजायचे आहे, कारण की क्रिस्पी होण्यासाठी डोसे आपल्याला चांगले बनवायचे आहे. आता मी हळूच हा उन्हाच्या साहाय्याने काढून घेत आहे. तुम्ही बघू शकताय हा डोसा किती छान आलेला आहे. आता मी तिसराही काढून घेत आहे. तिसरा याला पाणी टाकत आहे, कारण की आपल्याला दोन दोन डोसे बनवल्यानंतर आपल्याला त्याच्यावर पाणी शिपडून मग काढायचे आहे, कारण की आपला तवा तो जास्त टेम्परेचरने गरम होतो, नंतर टेम्परेचर मीडियम करण्यासाठी आपल्याला आधी पाणी शिपडून मग डोसे बनवायचे आहे. हे डोसे मी चटणीसोबत बनवणार आहे. मी शेंगदाणा चटणी व बटाट्याची चटणी बनवणार आहे. मी तुम्हाला ही शेंगदाणा चटणी व बटाटा चटणी नक्की दाखवेल व्हिडिओमध्ये. आता तर डोसेचे हा व्हिडिओ पाहून घ्या. बघू शकता खूप पेपरसारखा असा डोसा आलेला आहे आणि हलका हलकं फुल फुलकं अन्न खाण्यासाठी कोणाला नाही आवडत. तर चला तर न डाळ न काही, फक्त रवा आणि हे दोन्ही डोसे, हे दोन्ही साहित्य वापरून डोसे बनवले आहे. मस्त क्रिस्पी झालेले आहे. चला तर बघून घ्या तुम्ही.
सर्व डोसे मी इथं काढून घेतले आहे, बघू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब. Bye bye.